amravati जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. व्याजाने घेतलेली रक्कम फेडता न आल्याने आणि सावकारांनी शेतीवर ताबा घेतल्यामुळे एका शेतकऱ्याने आपले जीवन संपविले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केले असून एकाला अटक करण्यात आली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati च्या भातकुली येथील गजानन त्र्यंबक डहाट वयवर्ष 52 या शेतकऱ्याने शेतीच्या मशागतीसाठी गावातील अतुल मोहनसिंग रघुवंशी आणि प्रकाश मोहनसिंग रघुवंशी या दोघांकडून सुमारे 10 लाख रुपये व्याजाने पैसे घेतले होते. पीक आल्यानंतर रक्कम परत करण्याचे ठरले होते, पण नापिकीमुळे गजानन डहाट यांना ती रक्कम वेळेत परत करता आली नाही. कर्ज फेडण्यास उशीर झाल्याने व्याजाचा बोजा वाढत गेला आणि रघुवंशी बंधूंनी पैशांसाठी गजानन डहाट यांच्या मागे तगादा लावला. इतकेच नाही तर त्यांनी गजानन यांच्या सामायिक शेतापैकी 1 एकर जमिनीवर तारेचे कुंपण घालून ताबा घेतला. रघुवंशीने कर्ज देतानाच बॉन्ड पेपरवर लिहून सर्वे क्रमांक 316ची कच्च्या स्वरूपात इसार चिठ्ठी करून घेतली होती. मात्र ताबा त्यांनी सर्वे क्रमांक 319 मधील सामायिक जमिनीवर घेतला. 16 मार्च 2025 रोजी सकाळी प्रकाश रघुवंशीने गजानन डहाट यांना फोन करून शिवीगाळ केली आणि पैशांची मागणी केली. कर्जाचा वाढता बोजा, शेतीवर सावकारांनी घेतलेला ताबा आणि त्यामुळे भावांचेही होणारे नुकसान यामुळे गजानन डहाट अत्यंत तणावात होते. या विवंचनेत त्यांनी 16 मार्च रोजी सायंकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली.
त्या घरचे सांगत नव्हते मला, तर मी त्यांच्यासोबत बोलत होते, तुम्ही कसे व्यवहार करता म्हटलं माझ्या घरच्यासोबत, किती पैसे दिले काय दिले, तर बाईचं याच्यात बोलायचं काम नाही म्हणे, मी बाईसोबत व्यवहार करत नाही म्हणे.
हं. कोण रघुवंशी म्हणे.
हा, त्याच्यासोबत फोनवर बोलत होती मी, हे सांगत नव्हते आणि माझ्या घरचे चिंतेत राहत होते.
हं,
नंतर मी फोन लावत होती याच्या चोरून सन्यारी, तर ते सांगत नव्हते मला.
हं, हं, हं,
म्हणे बाईच्या सोबत मी व्यवहार करू शकत नाही म्हणे. मग मी म्हणू किती पैसे घेतले काय घेतले तुम्ही मला सांगा तर खरी म्हटलं.
हं, हं, हं.
तर मी कोणाच्या घरी जात नाही म्हणे. मी म्हटलं नाही जात तर बहीण म्हणून तरी माझ्या घरी या सांगा म्हटलं, माझ्या भासरे येतात म्हटलं, त्यांना सांगा किती घेतले काय घेतले, सांगत नव्हते सर ते.
अच्छा. आणि या शेतावर ताबा कधी घेतला त्यांनी?
त्यांना एक वर्ष झालं, एक वर्ष.
एक वर्ष झालं.
हो.
आणि हे जे यांनी जेव्हा आत्महत्या केली त्याच्या आधी काही त्यांनी शिवीगाळ वगैरे केली त्यांना?
त्याच दिवशी फोन आला 8 वाजता त्यांचा.
हं,
हे बाहेर गेले फोन आल्यावर, तिकून आल्यावर दिवसभर घरीच होते, शिवागाळी केली म्हणे असे सांगत होते मला.
हं, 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 हं. त्याचा परिणाम झाला त्यांच्यावर.
हो, त्रास देत आहे म्हणे मला खूप म्हणे, हा म्हणे प्रेशर टाकत आहे म्हणे माझ्यावर म्हणे, असे सांगत होते मला. मला असं थोडी माहीत आहे का हे असं एवढं मोठं हे करतील म्हणून. मी मग बाहेर गेली थोडीशी अर्ध्या घंट्यासाठी जाऊच्या घरी.
हं. तर त्या दरम्यान
तेवढ्या तेवढ्या टायमात यांनी असं केलं. आम्ही माझा मुलगा आणि मी घरी होती दिवसभर. मग बाहेर गेलो आम्ही दोघंही, हाय गेला मी गेली.
आम्हाला माहीत नव्हतं, हे घरी होते. मला असं वाटलं हे बाहेर जातील.
या घटनेनंतर 19 मार्च रोजी गजानन डहाट यांच्या पत्नीने भातकुली पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गेल्या 3 महिन्यांपासून या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि चौकशीअंती सोमवार 23 जून 2025 रोजी रात्री उशिरा भातकुली पोलिसांनी अतुल आणि प्रकाश रघुवंशी यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून अतुल रघुवंशीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास भातकुलीचे ठाणेदार रवींद्र राजुलवार करीत आहेत.
ही घटना पुन्हा एकदा सावकारी पैशामुळे शेतकऱ्यांच्या दुर्दशेवर प्रकाश टाकते. सरकारने यावर कठोर उपाययोजना करणे गरजेचे आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे समाजात एक गंभीर प्रश्न निर्माण होतो की शेतकरी कधीपर्यंत या कर्जाच्या ओझ्याखाली दबले जाणार? यावर तुमचे मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.